Ahmednagar शहरातील वाडिया पार्क जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी खेळाची मैदाने तयार करणे, दुरुस्ती करणे, इंडोअर गेमच्या हॉलची दुरुस्ती करण्यासाठी राज्य सरकारने सुमारे एकावन्न कोटी सतरा लाख पंचवीस हजार रुपयांच्या खर्चाला मान्यता दिली आहे. पहिल्या टप्प्यातील पंधरा कोटी एकोणसत्तर लाख बावन्न हजार रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यात पस्तीस कोटी सत्तेचाळीस लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा निधी मिळणार असून या निधीमुळे जिल्हा क्रीडा संकुलाचे रुपडे पालटणार आहे. याबाबत आमदार संग्राम जगताप यांनी राज्य सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला होता. याची दखल घेऊन क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय MAHARASHTRA राज्य या विभागाचे सहसंचालक सुधीर मोरे यांनी या संदर्भात परिपत्रक काढले आहे. नगरमध्ये भव्य जिल्हा क्रीडा संकुल उभारण्यात आले आहे, परंतु त्या ठिकाणी पुरेशी सुविधा उपलब्ध नसल्यामुळे क्रीडाप्रेमी आणि विविध संघटनांनी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे सुविधा देण्याची मागणी केली होती. त्यासाठी त्याची दखल घेत आमदार संग्राम जगताप यांनी राज्य सरकारकडे वारंवार पाठपुरावा केला. त्यांच्या पाठपुराव्याला यश आले असून जिल्हा क्रीडा संकुलासाठी एकावन्न कोटींच्या निधीला मंजुरी मिळाली आहे. पहिल्या टप्प्यात पंधरा कोटी एकोणसत्तर लाख बावन्न हजार रुपये निधी मिळणार असून त्यामध्ये चारशे metre synthetic track, cricket ground lawn, स्टेडियमसाठी sprinkler system करणे, कबड्डी, खो खो, बास्केटबॉल, व्हॉलीबॉल मैदानांचे डोम रूफ, ग्राउंड आणि इतर बाबींचा समावेश आहे. दुसऱ्या टप्प्यात पस्तीस कोटी सत्तेचाळीस लाख त्र्याहत्तर हजार रुपये मिळणार असून त्यामध्ये स्टेडियममधील प्रेक्षक गॅलरीज रुफिंग करणे, स्वच्छतागृह दुरुस्ती, रेन वॉटर, बॅडमिंटन हॉल अद्ययावतीकरण, वुडन फ्लोरिंग करणे, स्वच्छतागृह, सोना आणि स्टीम बाथ व्यवस्था, ऑकेस्टिक व्यवस्था, वसतिगृह दुसरा मजला बांधकाम, पेवर ब्लॉक संपूर्ण इमारत, रूम मधील अंतर्गत कामे, जलतरण तलाव अद्ययावतीकरण, फिल्ट्रेशन प्लांट दुरुस्ती, वेट जिम ट्रेनिंग हॉल, स्वच्छतागृह, अंतर्गत आणि बाह्य रंगरंगोटी, प्रेक्षक गॅलरी रुफिंग, पार्किंग एरियात पेवर ब्लॉक तसेच टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग शेड करणे, स्वच्छता अंतर्गत कामे, कुस्ती तालीम अद्ययावतीकरण आणि नवनिर्मिती, दुमजली बांधकाम, तळमजला कुस्ती हौद, कुस्ती आणि बॉक्सिंग हॉल बांधकाम, दुसरा मजला बॉक्सिंग हॉल, कबड्डी आणि खो खो मैदानांचे अद्ययावतीकरण, डोफ रूम आणि स्वच्छतागृह बांधकाम, दोन सिंथेटिक टेनिस कोर्ट तयार करणे, C C road, N water गटार व्यवस्था, विद्युतीकरण अंतर्गत आणि बाह्य ड्रेनेज लाईन व्यवस्था, पाणी लाईन व्यवस्था, स्टेडियम, बॅडमिंटन हॉल, वसतिगृह, जलतरण तलाव, कुस्ती हॉल आदींचा समावेश आहे. राज्य सरकारकडे आमदार संग्राम जगताप यांनी केलेल्या मागणीला यश आले असून निधी मिळाल्यानंतर जिल्हा क्रीडा संकुलाचे रुपडे पालटणार आहे. प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news Marathi, Ahmednagar.